नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा सतरावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थम् अहं स च मम प्रियः. या चार प्रकारच्या म्हणजेच आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी भक्तांमध्ये माझ्या ठिकाणी समाधीयुक्त राहणारा आणि केवळ माझी भक्ती करणारा ज्ञानी भक्तच श्रेष्ठ होय. कारण ज्ञानी मनुष्याला मी अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. या श्लोकाचा अर्थ समजावून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली म्हणतात, जे तया ज्ञानाचे निप्रकाशे फिटले भेदाभेदांचे कडवसे, मग मीची जाहला समरसे आणि भक्तूही तेविची. कारण की ज्ञानाच्या प्रकाशानं त्याच्या ठिकाणचा भेदभावाचा अंधार नाहीसा होऊन तो मद्रूप झालेला असतो आणि तसा माझा भक्तही होऊन राहतो. परी आणिकांचिये दिठी नावेक, जैसा स्फटिकुची आभासे उदक, तैसा ज्ञानी नव्हे कौतुक सांगता तो. जसं सामान्य माणसांच्या दृष्टीला स्फटिक हा पाण्यासारखा भासतो, तसा इतरांच्या दृष्टीला जो भक्तीची क्रिया करेल तो ज्ञानी नव्हे तर भक्त वाटतो. अरे अर्जुना, त्याच्याविषयी असं सांगताना मला मोठं कौतुक वाटतं. जैसा वारा का गगनी विरे, मग वारेपण वेगळे नुरे, तेवी भक्त हे पैज न सरे, जरी ऐक्या आला. ज्याप्रमाणे वारा शांत होऊन आकाशात मिसळला म्हणजे त्याचं वारेपण आकाशाहून वेगळं राहत नाही, त्याप्रमाणे जरी तो ज्ञानी माझ्याशी ऐक्याला पावला असला तरी त्याच्या भक्तत्वाला बाधा येत नाही. जरी पवनू हलवूनी पाहिजे, तरी गगना वेगळा देखिजे, एरवी गगन तो सहजे असे जैसे. कारण जर वारा हलवून पाहिला तर तो गगना वेगळा आहे असा प्रत्यय येतो, नाहीतर तो स्वभावतःच गगनरूप असतो. तैसे शरीरी हन कर्मे तो भक्तू ऐसा गमे, परी अंतररे प्रतिती धर्मे मीची जाहला. त्याप्रमाणे तो ज्ञानी पुरुष शरीरद्वारा कर्म आचरतो तेव्हा तो माझा भक्त आहे असा लोकांना अनुभव येतो, परंतु तो स्वतः अंतरीच्या प्रतीतीनं मद्रूप झालेला असतो.
आणि ज्ञानाचेनी उजिडलेपणे मी आत्मा ऐसे तो जाणे, म्हणून मीही तैसेची म्हणे उचंबळला सांता. आणि तो ज्ञानी पुरुष अंतःकरणात ज्ञानाचा उजेड पडल्यामुळं मला आपला आत्मा आहे असं जाणतो, म्हणून मीही आनंदयुक्त होऊन ज्ञानी हा माझा आत्मा आहे असं म्हणतो. हा गा जीवा पैली कडलिये खुणे, जो पावोनी वावरो जाणे, तो देहाचेनी वेगळेपणे काय वेगळा होय. अरे अर्जुना, जो जीवाच्या पलीकडच्या लक्ष स्वरूपापर्यंत अनुभवानं प्राप्त होऊन देखील भक्तीचा व्यवहार करण्याचं जाणतो, तो देहाच्या वेगळेपणानं माझ्याहून स्वरूपतः वेगळा कसा बरं होईल? मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते, प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थम् अहं स च मम प्रियः. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.